या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. अक्कलकोट रोडवरील पद्मशाली समाजाच्या मोकळ्या जागेत मेलेलं कोंबडं आणि मातीचा आजोरा आदी साहित्य टाकत असल्यानं नागरिकांच्यातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अक्कलकोट रोडवरील पद्मशाली स्मशानभूमीला लागून असलेल्या मोकळ्या जवळपास 35 एकरामध्ये सध्या कचरा आणि मृत कोंबडं टाकण्याचं ठिकाण बनलंय. याकडे ना ज्ञाती संस्थेचं लक्ष आहे ना पालिकेचं. पालिका प्रशासन एकीकडे स्वच्छता मोहीम राबवत आहे, तर दुसरीकडे शहरातील मुख्य मार्गावर मोकळ्या जागेवर जागोजागी कचरा टाकण्यात येतोय. त्याचबरोबर सोलापुरातील काही ठेकेदारांकडून पडीक माती, आजोरा, बांधकाम साहित्याबरोबर घरातील नको असलेलं साहित्य या ठिकाणी टाकण्यात येत असल्यानं या परिसराला अवकळ आली आहे. पद्मशाली ज्ञाती संस्थेकडून गेल्या वर्षी वारंवार तक्रार येत असल्यानं या ठिकाणी एक बोर्ड लावून कारवाई करण्याचे संकेत दिले होते. आता हे लावलेले बोर्डही गायब झालेत आणि दहशतही संपली आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डच्या रस्त्यावरील मोकळ्या जागेत कोंबड्यांचा ने-आण करणाऱ्या आयशर गाडी आणि एका टेम्पो ट्रॉलीला कोंबड्यांची ने-आण करणाऱ्या गाडीमधून शेकडो मेलेल्या कोंबड्या या ठिकाणी टाकण्यासाठी आला असता या ठिकाणच्या जागरूक नागरिकांनी त्याला विरोध केला. MH 13 F XX 8958 आणि आयशर गाडी क्रमांक MH 13 CJ 1457 या सोलापूर पासिंग असलेल्या गाडीमधून या ठिकाणी मेलेले कोंबडे मोकळ्या जागेत विल्हेवाट लावण्यासाठी आले असता नागरिकांनी विरोध केल्यानं पुढील अनर्थ टळला. अन्यथा भटक्या कुत्र्यांकडून या मेलेल्या कोंबड्यांना फस्त केल्या असत्या तर पुढे काय झालं असतं देव जाणे. सध्या सोलापुरात बर्ड फ्लूच्या रोगानं अनेक कावळे, पशुपक्षी मयत झालेत. असे एकीकडे असताना आज बुधवारी अचानकपणे एवढं मृत कोंबड्यांचा विल्हेवाट लावण्यासाठी या दोन गाड्यांमधून या मोकळ्या जागेत येण्याचं कारण पोलिसांनी शोधणं गरजेचं आहे. अन्यथा या कोंबड्यांच्या प्रादुर्भावामुळे शहरात मोठा भीषण प्रसंग निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण, याबाबत या ठिकाणी आलेल्या या लोकांना विरोध केला असता ते अंगावर येत दमदाटीची भाषा करताना दिसत आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते वासुदेव यलदंडी आणि शेजारच्या वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी आणि त्यांच्या संचालक मंडळांनी या मोकळ्या मैदानावर सातत्यानं होत असलेल्या अतिक्रमण आणि बेकायदेशीर कृत्याबाबत तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं मत सामान्यातून व्यक्त
कोंबड्या कौन फेंक रहे? फिर फोन आया मेरे को, फोन आया कहीं.
अरे फोन आया.
कहीं को इतना कर रहा तू, कहीं को इतना कर रहा पूरा?
फेंकी किधर ये देखो.
फिर कहीं को आया इधर फिर? कहीं को आया फिर इधर? कहीं को इधर कहीं को आए तुम?
ये वीडियो का कौन फेंके?
मैं पत्रकार बात. इधर कहीं को आए फिर?
फेंके दिखा मुर्गी.
कोंबड़ी मरे से इधर कहीं को आए?
फेंके तो दिखा.
कहीं को आया फिर इधर? मेरे फोन है नगर सेवक का.
फिर आप देख तो कौन फेंके.
नगर सेवक का फोन आया था, कहीं को आया इधर?
कौन फेंके बुला तो नगर सेवक बुला बोल तो.
फोन करता.
केलं जात आहे.
मी वासुदेव एलदंडे. आता आपण ज्या जागेमध्ये आम्ही थांबलो आहे ती पद्मशाली ज्ञाती संस्थेची जागा आहे.
शेजारी रस्ता आहे, या रस्ता लगेच थोडं जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये काहीतरी गेल्या 2-3 दिवसासुद्धा खालीसुद्धा या ठिकाणी मेलेल्या कोंबड्याचा ढिगारा या ठिकाणी पडलेला होता. तर अनेक आजूबाजूचे कुत्रे त्याला सगळे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी येऊन ते रस्त्यावर पुन्हा आणून टाकलेले आहे. आत्तासुद्धा आमचे सहकारी बंधूंनी एकाने मला फोन केले असता मी आमचे सुरेश काका फलमर यांनाही फोन केलो आणि मी सुद्धा या ठिकाणी पळत आलो आहे. येईपर्यंत एक गाडी होती, त्या गाडीचा या ठिकाणी थोडा वादविवाद झाला, पण याच्या 2-3 वेळा अगोदर सुद्धा झाला, याच्या पुढेही होऊ नये आणि त्या कोडीचा त्या कोंबड्यांचं जे काही बर्ड फ्लू मेले असेल किंवा त्याला काय झालं आम्हालाही माहीत नाही, पण याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरात दुर्गंधी पसरू नये याची सुद्धा काळजी महापालिकेने लक्ष ठेवून याचे कोण असेल त्या संबंधित माणसावर गुन्हा दाखल करून याच्या पुढे पुन्हा एकदा हे प्रकरण होऊ नये याची त्यांनी कृपया शाश्वती द्यावं असं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो.
हां, मी गांधीनगरचा रहिवासी संजय भुयारे बोलत आहे. इथं आपलं पद्मशाली ज्ञाती संस्थेत जागा आहे, तिथं रोज मेलेले कोंबड्या उघड्यावर आणून टाकायला आहेत. त्याच्याबद्दल आम्ही त्या मालकाला, गाडी मालकाला विचारणा केल्यास आम्ही ते फोटो काढून मालकाला दाखवत आहे म्हणून सांगून कोंबड्या टाकून चालले आहे. ते बर्ड फ्लूचे कोंबड्या आहेत ते कशाचे आहेत हे आम्हालाही माहीत नाही. तर त्याला विचारलं असलं तर तो काही बोलायला तयार नाही आणि आता तो पळून गेलेला आहे. परवाशी एक 2-3 दिवस कंटिन्यू कोंबड्या टाकालेले आहेत. काय
गेले आता मी फोटो काढला पळून गेले होते.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.